नमस्कार, आपण पाहत आहे सोलापूर चोवीस तास न्यूज.
कडबगाव येथे श्री मल्लिकार्जुन यात्रा महोत्सव आजपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन. अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन यात्रा महोत्सवानिमित्त पंधरा ते एकवीस एप्रिल या कालावधीमध्ये कीर्तन, पुराण प्रवचन, शोभेचे दारुकाम, भजन आदींसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यात्रा पंच कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मंगळवार पंधरा एप्रिल ते एकोणीस एप्रिलपर्यंत दररोज रात्री आठ ते दहा पर्यंत श्री चरित्रावर श्री शिवय्या स्वामी यांच्या रसाळवाणीतून पुराण प्रवचनाचा धार्मिक कार्यक्रम होणार आहे. वीस रोजी पहाटे पाच वाजता श्रींच्या लिंगास महारुद्राभिषेक, सहस्त्र बिर्लावाचन, महामंगला आरतीचा धार्मिक कार्यक्रम भक्तिमय व मंगलमय वातावरणात पार पडणार आहे. तसेच सकाळी सात वाजता श्रींच्या पालखीची गावातील प्रमुख मार्गावरून वाद्यवृंद पुरावंतासह भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. सकाळ दहा ते पाच या वेळेत श्री धानेश्वरी भजना संघ, श्री शरण बसवेश्वर भजन संघ व महालक्ष्मी पारिजात संघ यांच्या भजनाची जुगलबंदी रंगणार आहे. रात्री आठ वाजता नयनरम्य शोभेचे दारुकाम होणार आहे. एकवीस रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत श्री सिद्धेश्वर गायन संघ निंबाळ व श्री बसवलिंगेश्वर गायन संघाच्या कलई गितुऱ्याची काव्य मैफिल रंगणार आहे. दुपारी बारा वाजता अग्निप्रवेशाचा कार्यक्रम होणार असून दुपारी चार वाजता नामवंत मल्लांच्या कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. रात्री दहा वाजता श्री मल्लिकार्जुन नाट्यसंघ आयोजित जनमेचित जननायक कन्नड सामाजिक नाटक सादर करण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमांचा परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
श्री मल्लिकार्जुन व रामस्वामी यात्रा उद्यापासून सुरू. अक्कलकोट प्रतिनिधी. अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव येथे श्री मल्लिकार्जुन व रामस्वामी यात्रा महोत्सव सोमवारपासून यात्रा सुरू, विविध कार्यक्रमांचे आयोजन, अशी माहिती माजी सभापती मेहबूब राजे भाई मुल्ला यांनी केली. यावेळी कडबगावचे सरपंच जाफार हनीफ मुल्ला तसेच जयदेव राठोड, गणपती शिवराय सुतार, तंटामुक्ती अध्यक्ष परमेश्वर सुतार, इस्माईल मुल्ला, हनुमंत कापसे, शिवानंद बंडे, उपसरपंच श्रीकांत चव्हाण, श्रीशैल माळी, भीमाशंकर तोरणगी, महादेव बडुरे व चन्मल्लप्पा कल्लप्पा माळी, गजानन उडचान, महेश पाटील आदीसह मान्यवर उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव माजी सभापती महबूब मुल्ला तसेच चन्नप्पा कल्लप्पा माळी, महादेव शिवान्ना कापसे, इरण्णा गुरुन्ना मलशेट्टी, सिद्धाराम कोष्टी, चंद्रकांत माळी, अप्पाशा उजळबे, कयूम काझी, अचशा माळी, भीमाशंकर तोरणगी, गजानंद उडचान, महादेव बडुरे, श्रीमंत वसुरे, सोमनाथ नंदीकोल, प्रसाद वसुरे, मल्लिकार्जुन बेळळे. प्रमुख उपस्थिती माजी सरपंच रमेश पाटील, इरण्णा शेखरट्टी, बसवराज वसुरे, यशवंत वसुरे, अभिषेक पाटील आदींसह कडबगाव श्री मल्लिकार्जुन ग्रामस्थ, सर्व समस्त ग्रामस्थ मंडळ कडबगाव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಈ ಐದು ದಿನ ಪುರಾಣ, ಇವತ್ತು ಪುರಾಣ ರಾಷ್ಟ್ರ ದಿವಸದ ಪುರಾಣ ಸಮಾಪ್ತಿ ಆದ ನಂತರ ನಾಳೆಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಮುಂಜಾನೆ ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಪಲ್ಲಕ್ಕಿಯ ಮೆರವಣಿಗೆ, ನಂತರ ಸಂಜೆ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ಮದ್ದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಮತ್ತೆ ಸೋಮವಾರ ದಿವಸ एकवीस ತಾರೀಕಿಗೆ ಗೀಗಿ ಪದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಅದಾದ ನಂತರ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹನ್ನೆರಡು ಗಂಟೆಗೆ ರಾಮಸ್ವಾಮಿಯ ಅಗ್ಗಿಯ ಪ್ರವೇಶ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಅದು ಆದ ನಂತರ ಸಂಜೆ ಐದು ಗಂಟೆಗೆ ಜಂಗಿ ಕುಸ್ತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮತ್ತು ಸರಿಯಾಗಿ ಹತ್ತು ಗಂಟೆಗೆ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ನಾಟ್ಯ ಸಂಘದವರು ಅಭಿನಯಿಸುವ ಸುಂದರ ಸಾಮಾಜಿಕ ನಾಟಕ ಜನ ಮೆಚ್ಚಿದ ಜಮೀನ್ದಾರ ಅರ್ಥಾರ್ಥ ಮಣ್ಣಿನ ಮಕ್ಕಳು ಈ ಒಂದು ನಾಟಕ ಇಡಲಾಗಿದೆ. ಮುಂದೆ ತೇವೀಸ್ ತಾರೀಕಿಗೆ ನಮ್ದು ಈ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಜಾತ್ರೆ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಬಯಲುಗಾಡಿ ರೇಸ್ ಅದು ಇಡಲಾಗಿದೆ. ಸರಿಯಾಗಿ ಒಂಬತ್ತು ಗಂಟೆಗೆ ತೇವೀಸ್ ತಾರೀಕಿಗೆ ಒಂಬತ್ತರಿಂದ ಸಂಜೆ ತನಕ ಮುಗಿಸೋದ. ಅದು ಆದ ನಂತರ ಮತ್ತೆ ಇಪ್ಪತ್ತ್ ಮೂರನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಕೊನೆಯ ನಾಟಕ. ಈ ಪ್ರಕಾರ ಈ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಜಾತ್ರೆಯ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಈ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಕಮಿಟಿಯವರು. ಈ ಎಲ್ಲ ಊರಿನ ಸಕಲ ಸದ್ಭಕ್ತರು ಈ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಯಾತ್ರೆಯ ಸಲುವಾಗಿ ಹಾಗೂ ರಾಮಸ್ವಾಮಿ ಯಾತ್ರೆಯ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ತನುಮನ ಧನದಿಂದ ಈ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಈ ಜಾತ್ರೆಗೆ ಶೋಭೆಯನ್ನು ತಂದು ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಈ ನಮ್ಮ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಪಂಚ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಊರಿನ ಎಲ್ಲ ಸಕಲ ಸದ್ಭಕ್ತರಿಗೆ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ. ಈ ಜಾತ್ರೆಗೆ ಬರ್ತಕ್ಕಂತ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೆ ಈ ನಮ್ಮ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಪಂಚ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಮನಪೂರ್ವಕ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇವೆ.
माझ्यातर्फे व आमच्या मित्रमंडळातर्फे, आमच्या सहकाऱ्यांच्या तर्फे जे भाविक येतील मल्लिकार्जुन यात्रेला, आमच्या रामस्वामीच्या यात्रेला, त्या सर्व भाविकांना माझ्यातर्फे शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी आपल्या राम अं, रामस्वामी यात्रा यात्रेचे नियोजन आम्ही एकोणीस एकोणीस तारखेला, उद्या रविवार दिनांक एकोणीस एप्रिल.
माझ्यातर्फे व आमच्या मित्रमंडळातर्फे, आमच्या सहकाऱ्यांच्या तर्फे जे भाविक येतील मल्लिकार्जुन यात्रेला, आमच्या रामस्वामीच्या यात्रेला, त्या सर्व भाविकांना माझ्यातर्फे शुभेच्छा. माझ्यातर्फे व आमच्या मित्रमंडळातर्फे, आमच्या सहकाऱ्यांच्या तर्फे जे भाविक येतील मल्लिकार्जुन यात्रेला, आमच्या रामस्वामीच्या यात्रेला, त्या सर्व भाविकांना माझ्यातर्फे शुभेच्छा. सालाबाद प्रमाणे कडबगाव येथे मल्लिकार्जुन महाराजांची यात्रा होत आहे. त्या यात्रेसाठी गावातले सर्व लोक, युवक आणि जे वयस्कर आहेत, सगळे ह्या यात्रेसाठी झटत आहेत. ह्या यात्रेचा स्वरूप आणि कार्यक्रम असा आहे, गेल्या पाच सहा दिवसापासून प्रवचन चालू आहे मंदिरात आणि गेल्या दोन दिवसापासून आमचे मुचरंबाचे जे महाराज आहेत प्रणवानंद स्वामी, ते इथं प्रवचनसाठी आलेले आहेत. त्यांचा कार्यक्रम एकच दिवसाचा होता, परंतु आता त्यांना रिक्वेस्ट करून दोन दिवस ते कार्यक्रम ठेवलेला आहे. आज पण महाराजांचं प्रवचन आहे आणि त्यानंतर उद्या जे आहे रविवारी जे इथं दुसरे कार्यक्रम आहेत, त्यानंतर सोमवारी इथं मला वाटतं हाडकी म्हणून एक कार्यक्रम आहे, ते होईल. दुपारी आमच्या रामस्वामी महाराजांच्या फौळीत तिथं अग्निप्रवेशचा कार्यक्रम आहे दुपारी बारा साडेबारा वाजता. ते होऊन गेल्यावर संध्याकाळी जंगी कुस्त्या आहेत, ते कुस्त्या झाल्यावर संध्याकाळी प्रसाद वाटप आहे. त्यानंतर तेवीस तारखे नाटकचं आहे, संध्याकाळी नाटकचा कार्यक्रम आहे. दोन नाटक आहेत, उद्या एक आहे, परत मला वाटतं बुधवारी एक आहे संध्याकाळी एकवीस आणि तेवीस तारखेला. आणि तेवीस तारीख सकाळी एक नवा उपक्रम यावेळी हाती घेतलेला आहेत गावकरी मंडळीने आणि त्या उपक्रममध्ये बैलगाडी रेस ठेवलेला आहे त्यांनी. रीतसर परमिशन वगैरे घेऊन हे कार्यक्रम तेवीस तारखे तारखेला आमदार साहेबांच्या हस्ते उद्घाटन करून हे कार्यक्रम होणार आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, ते सर्व भाविक यावं, ह्या कार्यक्रमाचा
जे विषय आहे त्याला यशस्वी करावं आणि ह्याला आल्यावर इथं दर्शन घेऊन ते जे देवाचा आशीर्वाद आहे ते काढून घ्यावं. एवढंच या प्रसंगी सर्व गावकऱ्यांना आणि सर्व आमच्या तालुक्यावासींना मी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्यातर्फे व आमच्या मित्रमंडळातर्फे, आमच्या सहकाऱ्यांच्या तर्फे जे भाविक येतील मल्लिकार्जुन यात्रेला, आमच्या रामस्वामीच्या यात्रेला, त्या सर्व भाविकांना माझ्यातर्फे शुभेच्छा.